श्री स्वामी समर्थ. मेष राशी 17 ते 23 नोव्हेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा कसा जाणार. या आठवड्यात तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशादर्शक मिळेल का? तुमच्या व्यक्तिमत्वात कोणते बदल घडतील? ग्रहस्थिती या आठवड्यात तुम्हाला काय सांगते? तुमचे निर्णय योग्य ठरतील का? तुमचा जोश तुम्हाला नवीन संधी उपलब्ध करून देईल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ मेष राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा धाडस, महत्त्वाकांक्षा आणि ऊर्जा देणारा असेल, पण काही ठिकाणी तुमची परीक्षाही घेतली जाईल. ग्रहांची हालचाल तुमच्या करिअरमध्ये, वैयक्तिक जीवनात, आर्थिक व्यवहारात आणि नातेसंबंधात महत्त्वाचे बदल घडवून आणू शकते. तुम्हाला या आठवड्यात स्वतःच्या प्रश्नांची उत्तरे स्वतः शोधावी लागतील. तुम्ही काय साध्य करू शकता हे नीट तपासून पहा. करिअर आणि व्यवसाय. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नवीन प्रोजेक्ट किंवा जबाबदारी हाती येण्याची संधी आहे. तुमच्या कार्यक्षमतेत वाढ होईल, परंतु काही सहकाऱ्यांबरोबर गैरसमज टाळावे लागतील. नोकरी बदलण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी हा आठवडा अनुकूल असेल, पण अंतिम निर्णय आठवड्याच्या मध्यानंतर घ्यावा. तुमच्या करिअर क्षेत्रात चांगल्या हालचाली दिसून येतील. कार्यालयातील काही महत्त्वाचे निर्णय तुमच्यावर सोपवले जाऊ शकतात. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास दाखवतील, त्यामुळे त्या विश्वासाला तडा जाऊ न देता तुम्ही आपले कौशल्य सिद्ध करून दाखवू शकाल. मेष राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा चांगला जाईल. तुम्ही नवीन भागीदारी, गुंतवणूक, मार्केटिंग किंवा विस्ताराचे प्लॅन करत असाल तर तुम्हाला परिस्थिती सकारात्मक परिणाम देईल. काही ग्राहकांकडून मिळणारा प्रतिसाद तुमचा आत्मविश्वास वाढवेल, परंतु अतिउत्साहाने आर्थिक जोखीम घेऊ नका. आर्थिक स्थिती. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत थोडे सतर्क राहावे लागेल, कारण या आठवड्यात तुमचे काही अनपेक्षित खर्च वाढू शकतात. विजेचे बिल, घर खर्च, वाहन दुरुस्ती यावर खर्च वाढण्याची शक्यता आहे. पण आठवड्याच्या शेवटी उत्पन्नात वाढ होईल. तुमचा बोनस किंवा बढती मिळू शकते. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. पैशांबाबत काही सकारात्मक घडामोडी घडतील. गुंतवणुकीसाठी आठवड्याचा शेवट शुभ असेल. यामुळे बचतीची योजना बदलणे, SIP वाढवणे यासाठी योग्य काळ असेल.
आरोग्य. मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सामान्य असेल. या आठवड्यात तुम्हाला अपचन, डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी, रक्तदाब, झोपेची तक्रार तसेच ताणतणाव असे त्रास जाणवू शकतात. त्यामुळे योग, व्यायाम आणि जलसेवन यावर भर द्या. कामाचा अतिताण घेणे कमी करा. मानसिक आरोग्यासाठी निसर्गात वेळ घालवा किंवा संगीत ऐका. कौटुंबिक जीवन. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात कुटुंबात आनंददायी घटनांचा सामना होईल. घरात नवीन वस्तू खरेदी केल्या जातील. पालकांबरोबर संवाद वाढेल. घरातील वातावरण चांगले राहील. भावंडांशी असणारे गैरसमज मिटतील. नातेवाईकांच्या आरोग्याची काळजी लागू शकते. तसेच तुम्हाला सामाजिक स्तरावर मान मिळेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. शिक्षण. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा खूपच उत्साहवर्धक असेल. या आठवड्यात तुमचे अभ्यासावर चांगले लक्ष केंद्रित होईल. प्रोजेक्ट किंवा असाइनमेंट वेळेत पूर्ण करू शकाल. या आठवड्यात नवीन कौशल्य, ऑनलाईन कोर्सेस शिकणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. परंतु या आठवड्यात सोशल मीडिया किंवा गेम यामध्ये वेळ वाया घालवू नका. अभ्यासात सातत्य ठेवा. यामुळे तुम्हाला मनासारखे यश मिळेल. प्रवास. मेष राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात प्रवासाचे योग मध्यम आहेत. तुम्हाला अचानक बदलामुळे एखाद्या प्लॅनमध्ये बदल करावा लागू शकतो, ज्यामुळे प्रवास करावा लागेल. वाहन चालवताना गती कमी ठेवा. कामानिमित्त छोटा प्रवास होऊ शकतो. प्रेम आणि वैवाहिक जीवन. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा खूपच गोड परिणामांचा असेल. तुमच्या नात्यातील मधुरता वाढेल. जोडीदारासोबत नवीन प्लॅन, भेटीगाठी यामुळे नात्यातील ऊब वाढेल. एकमेकांशी प्रामाणिक राहाल. परंतु या आठवड्यात अहंकार टाळा. यामुळे छोटे भांडण मोठ्या वादात रूपांतर होऊ शकते. मेष राशीच्या अविवाहितांना एखादी चांगली ओळख जुळून येऊ शकते. तुम्हाला सोशल मीडिया किंवा मित्रांच्या माध्यमातून झालेली एखादी भेट नात्यात निर्माण होऊ शकते. मेष राशीच्या वैवाहिक जीवनात जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला जोडीदाराचा आधार बनावा लागेल, कारण तुमच्या नात्यातील समजुतीमुळे तुमचे नाते अधिक मजबूत होईल. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन सुखकर होईल.
एकूण मेष राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा प्रयत्न, संयम, आत्मविश्वास आणि प्रगती घेऊन येणारा असेल. तुम्हाला करिअर आणि नातेसंबंध यामध्ये संतुलन ठेवणे महत्त्वाचे आहे. तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल, पण घाई गडबडीत निर्णय घेणे त्रासदायक ठरू शकते. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन घेऊन येईल, त्यामुळे आत्मविश्वास ठेवा. हा प्रेरणादायी आठवडा पुढे पाऊल टाकण्यासाठी तुम्हाला प्रेरित करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.